लग्नासारख्या आनंदाच्या क्षणी रक्त सांडलं आहे. बडनेरा रोडवरील एका लॉनमध्ये सुरू असलेल्या लग्न समारंभात वरावर चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आला. आनंदाच्या सोहळ्याचं रणांगणात रूपांतर झालं आणि पाहुण्यांमध्ये एकच गोंधळ माजला. बडनेरा परिसरातील जुन्या वस्तीत घडलेल्या घटनेने स्थानिक नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. लग्नाच्या कारणावरनं सुरू झालेला हा वाद एवढा वाढला की अखेर थेट वरावर हल्ला करण्यात आला. रात्री उशिरा तब्बल दहा ते बारा लोकांनी घरात घुसून तोडफोड केली आणि वाहन पेटवून दिलं.
अमरावती शहरातील बडनेरा परिसरात लग्नाच्या आनंदावर रक्तरंजित सावट. एका लग्नात डीजेच्या पैशांवरून झालेला किरकोळ वाद गंभीर स्वरूपात धारण करत दोन परस्पर गुन्ह्यांमध्ये परिवर्तित झाला आहे. अकरा नोव्हेंबरच्या रात्री फिर्यादी प्रीती बक्षी यांच्या घरावर समुद्रे कुटुंबियातील राम, सोनू, शिव समुद्रे आणि दहा बारा साथीदारांनी हल्ला केला. या हल्ल्यात घरातील टीव्ही, ॲक्टिवा गाडीची तोडफोड तसेच हिरो होंडा दुचाकी पेटविण्यात आली आहे. अंदाजे एकवीस हजार पाचशे रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. यावेळी फिर्यादीच्या सासूला लोटलोट करून शिवीगाळ व जीवे धमकी दिल्याचा आरोपही करण्यात आला आहे. तर दुसऱ्या बाजूला सुजल समुद्रे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार लग्नाच्या कार्यक्रमादरम्यान राघव बक्षी हा स्टेजवर आला आणि त्याने सुजल यांच्यावर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात सुजल यांना डाव्या मांडीवर आणि गुडघ्याजवळ तीन गंभीर जखमा झाल्या असून आरोपीने सुजलचे वडील रामजी समुद्रे यांनाही धमकावलेत. जखमी सुजलवर खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यानंतर लग्नाच्या उर्वरित विधी संपन्न झाला. या दोन्ही प्रकरणात बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये प्रतिबंधात्मक गुन्हे नोंद करण्यात आला आहे. दोनही बाजूतील वाद जुना असल्याचे प्राथमिक चौकशीत समोर आले असून पोलिसांकडून सीसीटीव्ही व साक्षीदारांचे जबाब नोंदविण्याचे काम सुरू आहे. लग्नाच्या आनंदात नको त्या रागाच्या ठिणगीमुळे दोन कुटुंबांवर गुन्ह्याचे सावट आले आहेत.